नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील येत असलेले मंगरूळ चव्हाळा येथील फॉरेस्ट विभागाच्या वनरक्षक यांची बदली गेल्या 15 दिवसापासून झाली आहे. वनरक्षक नसल्यामुळे शेतकरी खूप मोठ्या अडचणीमध्ये सापडला आहे. नांदगाव खंडेश्वर तहसील अंतर्गत येणारे सालोड कसबा या गावाची शेती पूर्ण वन विभागाच्या क्षेत्र 400 ते 500 हेक्टर इतके मोठे आहे. या भागामध्ये नीलगायची संख्या हजारोच्या वरती आहे. तसेच रानडुक्कर या प्राण्यांची संख्या पण जास्त प्रमाणात असल्यामुळे शेतकऱ्यांचे दरवर्षी लाखो रुपयांचे नुकसान होत असते. जी मदत वन विभाग शेतकऱ्यांना देते ते खूप कमी प्रमाणात मदत मिळते. तसेच भरपाईसाठी ऑनलाईन फॉर्म भरावे लागते. त्यासाठी शेतामध्ये पंचनामे नोंदविण्याकरिता वन कर्मचारी नसल्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यासाठी लवकरात लवकर वन कर्मचारी उपलब्ध करून द्यावे. तसेच ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रक्रिया बंद आहे. आमचे अर्ज ऑफलाईन स्वीकारण्यात यावे. तसेच वनरक्षकाची नेमणूक होईपर्यंत तलाठी कृषी सेवक पंचनामे करण्यासाठी टाळाटाळ करीत आहे. 8 दिवसाच्या आत वनरक्षकाची नेमणूक करण्यात यावी व पंचनामे नोंदविण्यात यावे, नाहीतर शेतकरी कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण करणार असा इशारा सुद्धा शेतकऱ्यांनी दिला आहे. त्याचप्रमाणे मागील वर्षी सुद्धा प्राण्यांनी शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान केले, तरी सुद्धा आतापर्यंत मदत देण्यात आली नाही. त्यानिमित्त सालोड कसबा या गावातील शेतकऱ्यांनी मुख्य वनरक्षक अधिकारी ज्योती बॅनर्जी यांना निवेदन दिले आहे. तसेच जिल्हाधिकारी पवनीत कौर यांना सुद्धा निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी सालोड येथील सरपंचा रोशना ढगे तसेच सविता नेवारे, अंकुश निमनेकर, उत्कर्ष धांडे, संगीता वेळूकर, इंदिरा सहारे, शालिनी देशमुख, सुनीता राऊत, अक्षय सहारे, रामहरी राऊत, शंकर कुसराम व इतर शेतकरी उपस्थित होते.
शेतकरी आलेला आहो वन विभाग कार्यालयामध्ये. आम्ही CCF मॅडमला निवेदन दिलेलं आहे की वन्य प्राण्यापासून जे शेतकऱ्याचे शेतमालाचे नुकसान होत आहे त्यासाठी आम्ही जे अर्ज यांच्याकडे करतो, तर यांनी आता या वर्षीपासून ऑनलाईन चालू केलेले आहे आणि ऑनलाईन म्हटल्यानंतर ती लाईन नेहमी व्यस्त राहते, म्हणून त्यांना आम्हाला हे सांगायचं होतं की ऑनलाईन न करता ऑफलाईन अर्ज घेण्यात यावे. आणि आमच्या इथून गार्डची बदली 15 दिवस झाले, गार्ड आमच्या इथून ट्रान्सफर होऊन गेलेले आहे. ते नसल्यामुळे पंचनामे करायला सुद्धा कर्मचारी नाही, ती सुद्धा आम्ही मागणी त्यांना केलेली आहे. कारण की तलाठ्याला आणि जेव्हा कृषी सहाय्यकाला आपण फोन केला आणि त्यांना सांगितलं की वन्य प्राण्यामुळे आमच्या शेतकऱ्यांच्या मालाचे नुकसान होत आहे, तेव्हा ते म्हणतात की वन विभागाचे कर्मचारी जेव्हा पंचनामा करायला येतील तेव्हा आम्ही तिथे येऊ. ते मागच्या वर्षीचे जे नुकसान भरपाई होती ती काही लोकांची मिळाली आणि काही लोकांची अजूनपर्यंत मिळाली नाही. त्यासाठी सुद्धा आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि चर्चा केल्यानंतर TCM जे 40 वर्षापासून आमच्या इथलं खोदकाम केले होते ते पूर्णपणे बुजून गेले आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या शेताला तार कंपाऊंड द्यावे ही सुद्धा विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. त्यांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला. पुढे बघू ते काय करतील. जर त्यांनी आमच्या ह्या काही मागण्या जर मंजूर केल्या नाही तर आम्ही आमरण उपोषण करायला वन विभाग कार्यालयासमोर बसू, एवढं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
उत्तम ब्राह्मणवाडेसह अंकुश निमनेकर, विदर्भ न्यूज, मंगरूळ चव्हाळा.